नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज रोजी आपण मळगाव या गावात आलेलो आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत दादांते. तर या दादांत्यांनी आपलं Raghavendra Fertilizer कंपनीचे वृंदावन फॉस, वृंदावन पोटॅश आणि नुस्टी बूस्टर हे खतं त्यांनी त्यांच्या कांद्याच्या पिकासाठी वापरलेले. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ तर त्यांना काय रिझल्ट भेटला बुवा. तर आपण सर्वप्रथम त्यांच्याबरोबर ओळख करून घेऊ. नमस्कार दादा, तुमचा परिचय द्या शेतकऱ्यांना.
नमस्कार नमस्कार. माझे नाव हर्षल प्रकाश ठोके, गाव मळगाव, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. आम्ही यावर्षी 7666253892.
तुमचा मोबाईल नंबर सांगा. बरं बरं. दादा, तुम्ही म्हणजे मागच्या वर्षापर्यंत तुम्ही तुमच्या कांद्यांच्या पिकासाठी रासायनिक खाद्य वापरत होते.
हो हो
बरोबर. तर तुम्ही या वर्षी आमचं Raghavendra Fertilizer कंपनीचे तुम्ही खाद्य वापरले तुमच्या उन्हाळी कांद्यांच्या पिकासाठी.
हो.
तर तुम्हाला मागच्या वर्षापर्यंत तुम्हाला जे रासायनिक खाद्य वापरत होते तुम्ही, त्याच्यात आणि आमच्या कंपनीच्या खाद्यामध्ये तुम्हाला काय रिझल्ट भेटला तुम्हाला आतापर्यंत?
भरपूर रिझल्ट भेटला आम्हाला. कांद्याची पातीची संख्या पण वाढलेली आहे आणि दांड्याची जी जाडी आहे ती पण भरपूर प्रमाणात भेटलेली आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता ती जाडी, कारण दरवर्षी इतकी कांद्यापातीची संख्या दिसत नव्हती. यावर्षी भरपूर प्रमाणात आम्ही जे दादांना त्यांचं खाद्य वापरलेलं आपण, त्याच्यामुळे आपल्याला भरपूर फायदा दिसलेला आहे. दांड्याची संख्या पण भरपूर प्रमाणात जाड झालेली आहे.
बरोबर बरोबर. म्हणजे तुमचं म्हणणं आतापर्यंत तुम्ही तुमच्या कांद्यांसाठी असं काळोखीसाठी किंवा कीटकनाशकसाठी असं काही स्प्रे वगैरे पण घेतलेला आहे का?
नाही, कोणत्याच प्रकारे आम्हाला गरज आलेलीच नाही आतापर्यंत.
बरोबर. म्हणजे आतापर्यंत तुम्ही रासायनिक कोणतंच खाद्य वापरलेलं आमच्या खाद्याच्या इतर?
नाही, कोणताच नाही. हो.
बरोबर. आता तुमचे किती दिवसाचे कांदे आहे?
आता हे 2 महिन्याचे कांदे.
2 महिन्याचे.
हो
आणि 2 महिन्याच्या नंतर आता आत्तापर्यंत तुम्हाला चांगला रिझल्ट आहे, एकदम काळोखी.
हो हो
आजूबाजूला मी बघतोय का तुम्हाला आजूबाजूला तुम्ही बघू शकता तर करपा पडलेला आहे आजूबाजूच्या कांद्यांवर.
हो हो हो.
तर तुमच्या कांद्यांवर काय तसं काही वाटत नाही, एकदम शेंड्यापर्यंत काळोखी आहे तुमच्या कांद्यांना.
नाही, कोणत्याच प्रकारचा आमच्या याच्यावरती करपा रोग झालेला नाही.
बरोबर. आणि तुम्हाला याच्या पुढे वाटतंय का तुम्हाला रासायनिक खाद्य वापरायची गरज येईल बुवा असं?
नाही नाही नाही.
बरोबर. आणि दादा, तुम्ही मगाशी आपण बोलत बोलत येत होतो तेव्हा तुम्ही मगाशी बोलले मला का आमचं वावर या वर्षी आम्ही दरवर्षी रासायनिक खाद्य वापरत होतो बुवा, पण दरवर्षी रासायनिक खाद्य वापरल्यामुळे वावर पण असं कडक जाणवत होतं तुम्हाला.
हो हो हो
तर या वर्षी तुम्ही बोलले का मला या वर्षी नरमपणा वाटतोय वावर.
हो. जमीन एकदम भुसभुशीत झालेली आहे, त्याच्यामुळे कांद्याला वाढ होण्यासाठी आणि मुळांची संख्या वाढण्यासाठी भरपूर प्रमाणात त्या जमीन भुसभुशीत झाल्यामुळे फायदा होईल आम्हाला यावर्षी.
बरं बरं. म्हणजे मग ही जी मूळ आलेली आहे सगळी नवीन मूळ आहे.
हो, नवीन आहे.
बरोबर. आणि मुळीची संख्याही बघू शकता तुम्ही, पूर्ण सफेद मुळी आहे आणि सगळी नवीन मुळी आहे ही. आणि कांद्याची साईज पण तुम्हाला 3 बोटाची एवढीच आहे.
हो हो
आणि या वर्षी तुम्ही जे आमचं खाद्य वापरलं तर त्याच्यामुळे तुमची पात ही रब झाली आणि पाताची जी संख्या आहे ती पण जास्त प्रमाणात आहे.
हो, भरपूर प्रमाणात.
बरोबर बरोबर. तर मग तुम्ही खुश आहात बा आमचं कंपनीचं खाद्य वापरल्यामुळे तुम्ही खुश आहात बा?
हो हो, 100%.
बरोबर बरोबर. तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगण्याचा प्रयत्न करशाल का आमचं खाद्य वापरल्यावर चांगलं आहे बुवा असं.
हो, रासायनिक खतं वापरण्यापेक्षा आपण या कंपनीचे जर खाद्य वापरले तर भरपूर प्रमाणात फायदा होतो.
बरोबर.
म्हणजे खर्च कमी होतो आपला,
बरोबर, म्हणजे तुमचा खर्चही कमी होतो आणि उत्पन्नही वाढ होते.
उत्पन्नात वाढ होते, 100% वाढ होते.
जसं रासायनिक खाद्य तुम्ही वापरता तर दरवर्षी तुम्ही तुमचा खर्चही जास्त होऊन जातो आणि उत्पन्नामध्ये वाढ होत नाही.
हो हो
बरोबर, खर्चही जास्त आणि उत्पन्न बी कमी.
हो,
जसं आमचं ऑर्गॅनिक खाद्य वापरल्यामुळे तुमचा खर्चही कमी होतो आणि उत्पन्नही वाढ होतो.
उत्पन्नात वाढ होते, 100% वाढ होते.
बरोबर बरोबर. दादा धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.